जय हरी माऊली. आपण आज आलेलो आहे तुरीच्या प्लॉटमध्ये. तुरीच्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी समस्या जाणवतोय ते म्हणजे मर या रोगाची. तर मर रोग कधी येत असतो? तर मर रोग हा सगळ्यात जास्त जमिनीमध्ये पाणी झालं तर पाणी साचल्यानंतर त्या ठिकाणी जास्त आपल्याला हे मर रोगाचे लक्षणं दिसून येत असतात. तर मर रोगांचे लक्षणे काय असतात? सर्वप्रथम मर रोग काय करत असतात, जे काही फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम ही बुरशी असते, ती बुरशी जे काही झायलम असतं म्हणजे जे पाणी वाहण्याच्या ज्या नलिका असतात झाडामध्ये त्या पुऱ्या ब्लॉक करत असतात. ब्लॉक झाल्यानंतर सर्वप्रथम आपले जे लक्षण दिसत असतात, जे काही खालचे पान आहे ते पहिले पिवळं पडत असतात. पिवळं पडल्यानंतर टोटल जे तुरी झाड आहे तो आपल्याला एकदम वाळलेलं दिसत असतं. तर असे जे लक्षण दिसून आले तर ते लक्षण समजायचे आपल्याला तूर या प्लॉटला मर या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन हे दोन्हीचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. तर प्रति 20 लिटर पंपाला आपल्याला काय करायचं आहे, कॉपर ऑक्झिक्लोराईड 100 ग्रॅम घ्यायचं आहे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन असेल तर स्ट्रेप्टोसायक्लिन एक पाऊच आपल्याला घ्यायची आहे. दोन्हीचं सोल्युशन करून कॉम्बिनेशन करून आपल्याला प्रत्येक जे झाड असेल तर झाडाच्या जे काही आपण खोडाजवळ आपण टाकायचं आहे, म्हणजे प्रत्येक झाडाजवळ आपण 10-10 ml जे सोल्युशन आहे ते सोल्युशन असं पडलं पाहिजे. जेणेकरून शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हे आपण कॉम्बिनेशन सांगितले, कॉम्बिनेशन जर याचा तुम्ही प्रयोग केला तर आपल्या प्लॉटमध्ये, तुरीच्या प्लॉटमध्ये समस्या मर रोगाची समस्या जाणवते ती 100% नियंत्रणात येत असते. शेतकरी मित्रांनो, अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक फॉलो करू विसरू नका. धन्यवाद.